नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, ए बघ आता आपली प्रॅक्टिस झाली आहे, आता आपण खरी चिठ्ठी लिहूया. हा तर अर्जुन जरासं टेन्शनमध्ये आलेला असतो आणि मग तो लिहिणारच होता की तेवढ्यात आता हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली का फक्त सायली? तर आता चैतन्य म्हणतो, अरे तू काय पण लिही बाबा, पण लिही पटकन. आता मंडळी तो बोलता बोलता लिहितोय Mrs Sayali I love you. आता त्याची चिठ्ठी लिहून झालेली असते आणि चैतन्य त्याला म्हणतो, क्या बात है अर्जुन. आणि अर्जुन म्हणतो, Mrs Sayali I love you. आणि तो म्हणतो, हे बरे चैतन्य मस्त दिसतंय ना. आणि आता चैतन्य बोलतो, एकदम ग्रेट दिसतंय. आता आपण एक काम करूया, आपण आता खाली जाऊया आणि सायली वहिनींना दिसेल अशी ठिकाणी आपण हाती चिठ्ठी नेऊया आणि ठेवूया. आणि आता बघा मंडळी, विमलताई सायलीला म्हणते, सायलीताई खरंच बिस्किट खूप जास्त छान झालेत. आणि आता हे पूर्णाजी म्हणतात, हां आम्ही फक्त कौतुकच ऐकायचं, आमच्या नशिबात खारी बिस्किट्स. आणि आता बघा मंडळी, हा चैतन्य अर्जुनला सारखा बोलत असतो, अच्छा असा पटकन जा पटकन जा. आणि पूर्णाजी त्याला म्हणतात, अर्जुन चैतन्य काय चालले तुमची खुचखुच? आणि आता तो म्हणतो, काय नाही, हा मग ठेवायला आलेलो मी. आणि आता पूर्णाजी म्हणतात, तुला ना किचनमध्ये जायचं काहीतरी कारणच पाहिजे असतं. आणि आता हे विमलताई म्हणतात, अर्जुन दादा तुम्ही मला आवाज द्यायचा होता ना, मी आले असते घ्यायला. तर आता हे प्रतिमा आत्या म्हणतात, नाही पण मग त्याला सायली कशी दिसली असते? आणि आता सगळेजण हसतात आणि अर्जुन म्हणतो, काय अगं काय आत्या, हे सगळे तर मला चिडवतातच आणि आता तू पण चिडवायला लागलीस. आता मंडळी शेवटी हा अर्जुन जातो ती चिठ्ठी ठेवायला, पण त्याच्या खिशात असते ती चिठ्ठी आणि तो फक्त मगच ठेवून आलेला असतो. आणि आता चैतन्य त्याला विचारतो, हा चिठ्ठी ठेवलीस का अर्जुन? हा मग आता अर्जुन म्हणतो, चिठ्ठी तर माझ्या खिशात आहे. आणि आता मंडळी चैतन्य खूप जास्त भडकलेला असतो आणि तो अर्जुन समोर हात जोडतो आणि त्याला म्हणतो, एक काम कर बाबा, आता माझा कप घे आणि तिकडे ठेव आणि चिठ्ठी पण तिकडे आठवणीने ठेव बाबा. आणि आता मंडळी अर्जुनने त्या कपासोबत ती चिठ्ठी पण ठेवलेली आहे आणि तो आता चैतन्य जवळ येतो आणि आता ते दोघं म्हणजे ते आता दोघं एकामेकांना इशारे करून खूप जास्त खुश होतात. आणि मग आता अर्जुन मुद्दामून बोलतो, हे आपल्याला स्टडीमध्ये रूम म्हणजे आपल्या स्टडी रूममध्ये आता खूप जास्त काम आहे, चल आपण जाऊया चैतन्य. पण मंडळी अजून ते तिथेच उभे असतात. आता पूर्ण आजी त्या दोघांना म्हणतात, अरे तुम्ही दोघं इथे का उभे आहेत? जा स्टडी रूममध्ये. तर आता चैतन्य म्हणतो, त्याला पाणी पाहिजे, पाणी, हां पाणी पाहिजे. अर्जुन पण म्हणतो, हां मला पाणी पाहिजे. मग आता चैतन्य बोलतो, अरे अर्जुन मग अरे पण पाणी तर आपल्या स्टडी रूममध्ये पण भेटेल ना, चल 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 पटकन चल पटकन चल. आता मंडळी शेवटी हे दोघे जण स्टडी रूममध्ये आलेले आहेत. आता मंडळी हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य मला खूप जास्त भीती वाटते रे, अरे आत्तापर्यंत त्यांनी उघडले असेल ना चिठ्ठी, चल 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 आपण बघूया. आणि आता हा चैतन्य बोलतो, अरे किती एवढं किती काय आहे तुला, थांब तरी तिच्या हातात चिठ्ठी तरी होऊन दे.
मंडळी, हा अर्जुन लय एक्सायटेड असतो आणि तो आता चैतन्याला म्हणतो, अरे पण जर आपण जर नाही बघितलं तर मग आपल्याला कसं कळेल की त्यांचे एक्सप्रेशन वगैरे आपल्याला कसे कळेल, हा जर समज त्यांनी जर चिठ्ठी उघडून बघितली पण असेल तर. आणि मंडळी आता तो पटकन पळत पळत जातच असतो. तेवढ्यात आता या चैतन्याने त्याला पकडलेलं असतं आणि आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, काय रे अर्जुन, हा कोण प्रेमात पडलं तर काय मग शाळेतल्या मुलगासारखं काय वागणं कंपल्सरी असतं काय रे. आणि आता मंडळी हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, एक काम कर अर्जुन, तू डीप ब्रीथिंग कर, डीप ब्रीथिंग. आणि आता अर्जुन बोलतो तसं सायली बोलते तसं. हा मग आता चैतन्य बोलतो हा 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 जसं सायली बोलते तसं. आणि आता तो डीप ब्रीथिंग करायला लागतो. आता इथेच बघा मंडळी, मधुभाऊ पूर्णाजीला म्हणतात तुमच्या ड्रग्सचा आम्हाला खूप जास्त उपयोग झालेला आहे. आता पूर्णाजी म्हणतात हो, आमच्या ड्रग्सचा तो हेतूच आहे. आता मंडळी ह्या प्रियाने एकदम चालाकी करून ती जी चिठ्ठी होती त्याच्या जागी ती लिस्ट असती ना सामानाची ती ठेवलेली आहे. आणि आता बघा मंडळी, हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन हा चल आता आपण सुरुवात करूया डीप ब्रीथिंगची, डीप ब्रीथिंग 1. आणि आता अर्जुन एक श्वास घेतो आणि परत आता चैतन्य बोलतो डीप ब्रीथिंग 2. आता मंडळी तो असं 4-5 वेळा बोलतो आणि तो बोलतो अरे अर्जुन, अरे श्वास तरी सोड. आणि आता पटकन असं श्वास सोडतो आणि म्हणतो हे तू कधी बोलशील मला चैतन्य. आणि आता बघा मंडळी, पूर्णाजी प्रतिमा आत्याला म्हणत असते, प्रतिमा तुम्हाला दोघांना घ्यायला काही रविराज येणार आहे का? नाही म्हणजे जर आले तर मग मला पण चांगलं वाटेल, त्यांच्याशी मी भेटेल. अगं खूप दिवस झाले त्यांच्याशी मी बोलले पण नाही मोबाईलवर. आणि आता बघा मंडळी, या अर्जुनला काही चैनच पडलेली नसते. आणि आता शेवटी चैतन्य आणि अर्जुन आलेले असतात. आणि आता हा अर्जुन चैतन्याला म्हणतो, हे बघ आता चैतन्य, आता सायली बाता कशी चिठ्ठी उचलेल. आणि तो म्हणतो की हा अरे चैतन्य, की जर चिठ्ठी जर उचलली ना तर त्यांच्या चेहऱ्यावर अशी मोठी एकदम स्माईल येईल. आम्ही आणि आणि तो थोडा वेळ विचार करतो आणि तो लगेच म्हणतो, अरे पण जर त्यांच्या चेहऱ्यावर जर स्माईल नाही आली तर चैतन्य? मग आता हा चैतन्य जरासा भडकतो आणि म्हणतो, अरे बाबा तू एवढे विचार नको ना करू, उचलेल उचलेल, हसेल पण आणि मिसेस सायली. आणि आता मंडळी शेवटी आता सायलीने चिठ्ठी उचललेली असते, पण मंडळी त्या चिठ्ठीमध्ये काय ते सामानाची लिस्ट लिहिलेली असते आणि हे जे काम आहे ते या चालाक प्रियानेच केलेलं आहे. आता मंडळी ती चिठ्ठी बघून ही सायली ती चिठ्ठीच फाडून टाकते, कारण ती म्हणते की हे तर काय कामाचंच नाही आहे हे वस्तू, हे तर हाय घरी. आणि आता मंडळी हा अर्जुन खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो आणि तो म्हणतो, सायली माझ्याशी असं का वागली चैतन्य, त्यांना माझी काहीच किंमत नाही आहे, त्यांनी माझी चिठ्ठीच फाडून टाकली. आता मंडळी हा चैतन्य म्हणतो अर्जुनला, ए अर्जुन एवढं तू टेन्शन घेऊ नको. मग आता अर्जुन म्हणतो, अरे पण बघ ना त्यांना माझी काही किंमतच नाही आहे. तर आता चैतन्य म्हणतो, तू चल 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 पटकन चल स्टडी रूममध्ये चल. मंडळी या प्रियामुळे आता अर्जुन टेन्शनमध्ये आहे. आता ही अस्मिता या प्रियाला म्हणते, अगं तुझ्या तोंडावरूनच कळतंय का तन्वी की तू काहीतरी लपवते, जरा सांग सांग. तर आता ही प्रिया म्हणते, सांगते सांगते. आता मंडळी आपल्याला त्या दाखवलेलं आहे की हा हा की प्रियाने काय काय चालाकी केली ते. अर्जुन जेव्हा लेटर लिहित होता हा हा तेव्हा ही चालाक प्रिया हा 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 त्या अर्जुनच्या खोलीच्या दरवाज्यातच उभी होती आणि ती सगळं बघत होती. आणि आता मग हे सांगितल्यावर आता ही अस्मिता म्हणते, अय्या म्हणजे तू सगळं चोरून ऐकलं आहेस. आणि आता ही प्रिया म्हणते, चोरून वगैरे नाही ऐकलं, याला म्हणतात महत्त्वाची माहिती. आता ही अस्मिता म्हणते, अगं पण आता हा मुद्दा आहे की जेव्हा अर्जुननी चिठ्ठी दिली सायलीला तेव्हा सायलीने ती चिठ्ठी फाडून टाकली. अगं पण तन्वी, हा अगं सायलीने असं का केलं गं? मग आता ही प्रिया म्हणते, अरे त्यांच्या दोघांमध्ये ते प्रेम तरी असायला पाहिजे. मग आता ही अस्मिता म्हणते, अगं तू ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वगैरे जातो तू साईडलाच ठेवा का तन्वी. अगं पण तन्वी त्याने चिठ्ठी का फाडली हे तरी सांग. मग आता ही प्रिया म्हणते, अगं पण तू मला बोलू तरी देशील तेव्हा ना. हा मग आता ही अस्मिता म्हणते, बोल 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 चालेल. मग आता ही प्रिया परत सांगते सगळं. जेव्हा अर्जुनने ती चिठ्ठी बदली केलेली हा मग तेव्हा ही तन्वी गेली तिथे आणि त्याच्या जागी ती सामानाची लिस्ट ठेवली आणि मग ती निघून आली. मंडळी ही प्रिया जास्तच जरा चालाकपणा करते आहे. आणि आता ही प्रिया म्हणते अस्मिताला, बघ मी किती डोकेबाज आहे. आणि आता ही अस्मिता म्हणते, हे तू बरं केलं सांग का, अर्जुनची चिठ्ठी त्या सायलीपर्यंत पोचूच दिली नाही. अगं पण ए तन्वी, मला एक शंका आहे. अगं अर्जुनच्या तर रूममध्ये, अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये अर्जुन सायलीला तर हजार वेळा म्हणजे I love you बोलत असेल आणि ते एकदा अडवून तुला काय मिळालं? आता मग मंडळी ही चालाक प्रिया म्हणते, अगं मिळालं नाही, लवकरच भेटणार आहे. आता ही अस्मिता म्हणते, काय? पण मंडळी आता ह्या प्रियाने काहीच सांगितलेलं नाही आहे. ती म्हणते की अगं अस्मिता, तुझ्या चिमुकलेल्या मेंदूला आहे ना जरासा आराम दे. आता मंडळी बघा, प्रतिमा आत्याच पूर्णाजीला म्हणतात, पूर्णाई म्हणजे तुमच्याशी माझे आता एकदम मनपूर्ण गप्पा झाले, पण आता मला निघायला हवं ना. तर आता हे पूर्णाजी म्हणतात की अगं तू माझी सून असायला पाहिजे होती गं प्रतिमा, म्हणजे मग तू माझ्याकडेच राहिली असती. आता बघ ना, तू पाहुण्यासारखी येतेस आणि निघून जातेस. आणि मग आता हे प्रतिमा आत्या म्हणतात, अगं मी येईल ना परत, समज जर भेट नाही झाली तर मग मोबाईल पण आहे, मी तुझ्याशी मोबाईलमध्ये पण बोलत जाईल. आता मंडळी सगळेजण खुश आहेत. आणि जर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.